नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा जो काही पेपर आहे तो झालेला आहे. आपल्याकडे बघा फक्त मोजकेच प्रश्न या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि मित्रांनो हे जे काही प्रश्न आहेत आपल्याला अविनाश सरांनी हे आपल्याला प्रश्न पाठवलेले आहेत. पहा, त्यांनी हे प्रश्न आपल्याला पाठवले आहेत. अविनाश बोरकुटे सर, त्यांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत. तुमचा पण पेपर झाला असेल तर जो काय आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, तुम्हाला टायटलमध्ये किंवा व्हिडिओ चालला आहे त्याच्या खाली नंबर दिसत असेल त्या नंबरला तुम्ही नक्कीच पाठवा. याचं स्पष्टीकरण लगेच आपण घेऊ. आणि मित्रांनो या व्हिडिओची एकदम मोफत पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्या Telegram चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. त्या ठिकाणी आपण या व्हिडिओची पी डी एफ एकदम मोफत टाकलेली, लवकरात लवकर जॉईन व्हा, लगेच जॉईन व्हा, नंतर विसरून जाल. लगेच या ठिकाणी जॉईन होऊन तो आपलं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून तुम्हाला अशीच या ठिकाणी महत्त्वाची माहिती मिळत जाईल. चला, प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, कर्नाटक राज्याची सीमा कोणत्या जिल्ह्याला लागून आहे? तर मित्रांनो सांगली जिल्ह्याला या ठिकाणी आपलं उत्तर होईल. कुठला याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की महाराष्ट्राच्या राजकीय सीमा, महाराष्ट्रामध्ये बघा एकूण वीस जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्याला लागून आहेत. पहा, महाराष्ट्रामधील सोळा जिल्ह्यांच्या इतर कोणत्याही राज्याची सीमा नाही. पहा, आणि आपल्या महाराष्ट्राला एकूण बघा सहा घटक राज्ये आणि एक केंद्रशासित प्रदेश लागून आहे. पहा, महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात आहे, उत्तरेला मध्य प्रदेश आहे आणि ईशान्य आणि पूर्वेला बघा छत्तीसगड आहे, आग्नेय दिशेला तेलंगणा आणि दक्षिणेला कर्नाटक व गोवा आहे. पहा, महाराष्ट्राची सर्वोच्च सीमा मध्य प्रदेशला लागून आहे. आता आपल्याला पिक्चर हे विचारलं होतं प्रश्न, कर्नाटक जिल्ह्याला कोणत्या या ठिकाणी सीमा लागून आहे. तसंच बघा गुजरातला पालघरची सीमा आहे, नाशिकची, धुळे नंदुरबारची सीमा लागून आहे. मध्य प्रदेशला बघा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाची सीमा लागून आहे. छत्तीसगडला बघा गोंदिया आणि गडचिरोलीची सीमा लागून आहे. तेलंगणाला मित्रांनो गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेडची सीमा लागून आहे. कर्नाटक राज्याला नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गची सीमा या ठिकाणी लागून आहे. आणि गोवा राज्याला मित्रांनो सिंधुदुर्ग हे जे काय आपला जिल्हा आहे त्याची सीमा लागून आहे. मित्रांनो मित्रांनो आपण या ठिकाणी क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवले आहेत. पहा, तुमचा पेपर बघा आज, उद्या, परवा कधी पण असू द्या, अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपयाला या नोट्स असणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो काही आपला दिलेला नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जे काही वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मी त्या नोट्समध्ये अवेलेबल केलेले आहेत. बघा आता जे काही सीमावरचे प्रश्न आहेत असे लेटेस्टचे जे काही महत्त्वाची माहिती पहा, हा सगळा अभ्यास करून मित्रांनो या ठिकाणी आपण त्या नोट्स बनवलेल्या आहेत. आपल्याच नोट्समधून या ठिकाणी भरपूर प्रश्न येत आहेत. पहा, लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहेत.
ह्या नोट्स मित्रांनो आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. यामध्ये लेटेस्टच्या चालू घडामोडी तसेच महत्त्वाचे या ठिकाणी सूत्रे, त्याचबरोबर जे काही इंग्रजी असेल इंग्रजीचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द सगळं आपण याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्ही ह्या नोट्स मित्रांनो सात ते आठ तास वाचल्या तरी पण वाचून होतील, एवढ्या भारी आपण एवढ्या शॉर्ट नोट्स ह्या बनवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, जास्त काही सांगत नाही, वेळ फार कमी बघा. एकदा तुमच्या हातामधून रिझल्ट गेला की तुम्हाला नंतर पस्ताव येईल. पस्ताव येण्या अगोदरच मित्रांनो लगेच पेमेंट करा आणि लगेच घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न मित्रांनो, रजिया सुलतानच्या वडिलांचं नाव काय होतं? तर इल्तुमश याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा इल्तुमश. तर बघा रजिया सुलतान ही दिल्ली सल्तनतची पहिली आणि एकमेव महिला सुलतान होती. तिचे वडील शम्स उद दीन इल्तुमिश हे गुलाम वंशाचे एक बलाढ्य सुलतान होते. त्यांनीच बघा रजियाला वारसदार म्हणून निवडले होते, कारण त्यांना तिच्यामध्ये शौर्य, बुद्धिमत्ता आणि नेतृत्व हे गुण दिसले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नालंदा विद्यापीठ हे कोणत्या महाजनपदामध्ये होतं? तर मगध याचं योग्य उत्तर आहे पहा. नालंदा विद्यापीठ हे प्राचीन भारतामधील एक प्रसिद्ध शिक्षण केंद्र होतं. ते आजच्या बिहार राज्यामध्ये स्थित आहे बघा. प्राचीन काळामध्ये हा भाग मगध महाजनपदाचा भाग होता. या ठिकाणी बौद्ध धर्म, आयुर्वेद आणि गणित, तर्कशास्त्र, ज्योतिषशास्त्र इत्यादी विषय शिकवले जात होते आणि अनेक देशातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत होते पहा. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे बघा, हा सुद्धा आपल्या नोट्समध्येच होता. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे बघा पदसिद्ध या ठिकाणी अध्यक्ष आपल्याला पाहायला मिळतात. समजलं? म्हणजेच बघा ते उपराष्ट्रपती बनल्यावर आपोआपच राज्यसभेचे अध्यक्ष होतात, मात्र फक्त ते सभेचे संचालन करतात, मत देत नाहीत. फक्त टाय ब्रेक झाल्यास निर्णयात्मक ते मत देत असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरदार पटेल यांच्याविषयी विचारला होता, त्यांच्याविषयी आपण माहिती बघूयात. सरदार पटेल लक्षात ठेवा, एकोणीसशे अठ्ठावीस साली ब्रिटिश सरकारने गुजरातमधील बारडोली तालुक्यातील शेतकऱ्यावर कर वाढवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस बघा तो कर तीस ते बावीस टक्केपर्यंत होता. त्या काळामध्ये पावसाअभावी शेतीचं नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक होती पहा. त्यामुळे बघा शेतकऱ्यांनी सरकारकडे करवाढ रद्द करण्याची मागणी केली, परंतु सरकारने नाकारली. त्यामुळे शेतकरी कर न भरणाऱ्याचा निर्णय घेऊ लागले. सरदार पटेल यांचं नेतृत्व काय होतं? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना विनंती केली की त्यांनी आंदोलनाचं नेतृत्व करावं. पटेल यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि शिस्तबद्ध आणि अहिंसात्मक आंदोलन चालू केलं होतं. त्याचप्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला राज्यपालावर प्रश्न विचारले होते. आपल्याला विचारलं होतं की आनंदीबेन पटेल कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर आनंदीबेन पटेल मित्रांनो उत्तर प्रदेशच्या या ठिकाणी राज्यपाल आहेत बघा, लक्षात ठेवायचं उत्तर प्रदेश. मित्रांनो ही पी डी एफ आपण एकदम मोफत आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. तर बघा जे काही महत्त्वाचे राज्यपाल आहेत त्याला एकदा रिव्हिजन मारून घ्यायची आपल्याला.
मी पण या ठिकाणी सांगतो कोणकोणते राज्यपाल आहेत. आंध्र प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत पहा, न्यायमूर्ती सेवानिवृत्त एस अब्दुल नझीर. अरुणाचल प्रदेशचे बघा, त्याच प्रकारे बघा आसामचे आहेत बघा लक्ष्मण प्रसाद आचार्य. बिहार राज्याचे आहेत बघा आरिफ मोहम्मद खान. छत्तीसगडचे आहेत रमेन डेका. मित्रांनो एकदा वाचून घ्या, यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, पियुष गोयल हे कोणत्या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत? पियुष गोयल हे कोणत्या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत? तर मित्रांनो मुंबई उत्तर बघा, पियुष गोयल हे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार चोवीसमध्ये मुंबई उत्तर ही महाराष्ट्रामधील लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पियुष गोयल हे अठराव्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये विजयी झाले आणि सध्या परिस्थितीत ते प्रतिनिधित्व करत आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, मानवी हृदयाला किती कप्पे असतात? विज्ञानावर प्रश्न विचारले आहेत. तर मानवी हृदयाला या ठिकाणी पहा चार कप्पे असतात मित्रांनो. किती? चार चेंबर असतात. यामध्ये जर पाहिलं तर उजवे उजवं अत्रिक राईट ॲट्रम, त्याच्यानंतर उजवे निलय, डावे अत्रिक आणि डावे निलय असे या ठिकाणी चार कप्पे आपल्याला पाहायला मिळतात. तर आपलं मानवी हृदय हे एक स्नायूंचं अवयव आहे जे रक्ताचं संपूर्ण शरीरामध्ये पंपिंग करण्याचं कार्य करतं. पहा ते दोन भागामध्ये विभागलेलं आहे, उजवा भाग आणि डावा भाग, आणि प्रत्येक भागामध्ये दोन कप्पे असतात. या ठिकाणी आपण पाहिलेलंच आहे पहा. त्याच प्रकारे माशाला किती कप्प्याचं हृदय असतं? दोन कप्प्याचं या ठिकाणी हृदय असतं. उभयचरला सुद्धा मित्रांनो दोन तीन कप्पे असतात. सरपटणारे प्राण्याला मित्रांनो या ठिकाणी तीन कप्पे आणि फक्त मगरला मित्रांनो या ठिकाणी चार कप्पे असतात. मगरीला किती कप्पे असतात? चार कप्पे असतात. पक्ष्यांचं हृदय मित्रांनो चार कप्प्याचं असतं पहा. त्याच्यानंतर स्तनधारी, स्तनधाऱ्यांना बघा या ठिकाणी चार कप्प्याचं, यामध्ये माणूस, गाय, कुत्रा यांना चार कप्प्याचं हृदय मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे. तांबावे जिल्हा सातारा येथे सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर मित्रांनो तांबावे सातारा जिल्हा येथील सत्याग्रहाचं नेतृत्व बापूजी यांनी बळवंतराव यांनी केलं होतं. लक्षात ठेवायचं बघा. तांबावे सत्याग्रह हा स्वतंत्र चळवळीमधील महत्त्वाचा भाग होता. या सत्याग्रहामध्ये ग्रामस्वराज्य, स्वतंत्रता आणि ब्रिटिश सत्तेविरोधामध्ये असहकार्यावर भर दिला गेला होता. बळवंतराव अणे हे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ आणि पुढे हैदराबाद मुक्ती संग्राम देखील ते सक्रिय होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक वित्तीय किती टक्के आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पहा, दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस भारताच्या केंद्र सरकारच्या देशांतर्गत गृह उत्पादनाच्या जी डी पीच्या संदर्भाने राजकोषीय तुटवडा मित्रांनो चार पॉईंट आठ टक्के इतका होता. किती? चार पॉईंट आठ टक्के. चार पॉईंट आठ टक्के तुटवडा हे सरकारच्या आधीच मान्य केलेल्या अंदाजाप्रमाणे अर्थव्यवस्थेमध्ये स्थिरता दाखवणारे एक सकारात्मक कॅलिब्रेशन पहा. तुटवडा जर अधिक वाढला तर कर्जावर व्याज वाढते आणि आर्थिक संसाधने मर्यादेमध्ये होतात. कमी तुटवडा सरकारकडे भविष्यातील मोठ्या गुंतवणुकीसाठी आणि आकस्मिक आर्थिक संकटासाठी धोक्याची या ठिकाणी पडताळणी अधिक. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसला सुमारे पाच पॉईंट सहा टक्के या ठिकाणी तुटवडा होता. पण तेवीस चोवीसला, चोवीस पंचवीसला चार पॉईंट आठ आणि पंचवीस सव्वीसला लक्ष किती बघा चार पॉईंट चार टक्क्यावर आणायचं आपलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, धनप्रभार हा कोणाच्यामध्ये असतो? तर प्रोटॉनमध्ये धनप्रभार असतो, लक्षात ठेवायचं आहे. अणूच्या संरचनेमध्ये तीन प्रमुख कण असतात पहा. प्रोटॉन यामध्ये धनप्रभार असतो, न्यूट्रॉनमध्ये बघा शून्य प्रभार असतो, इलेक्ट्रॉनमध्ये ऋण प्रभार असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. प्रोटॉन हा अणूच्या केंद्रकामध्ये असतो आणि तो सकारात्मक विद्युत प्रभार म्हणजे पॉझिटिव्ह असतो प्रोटॉनमध्ये. प्रोटॉनमध्ये बघा धनप्रभार असतो, केंद्रकमध्ये असते. न्यूट्रॉन मित्रांनो या ठिकाणी शून्य प्रभार असतो आणि ऋण प्रभार हा केंद्राभोवती असतो, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मित्रांनो आज झालेले जे काही प्रश्न आहेत ते आपण पाहिले. ती पाच मार्क आलते पॅसेजवरती मित्रांनो पाच मार्क होते, एररवरती मित्रांनो पाच मार्क होते, काळ प्लस भूतकाळ यामध्ये सुद्धा पाच मार्क होते पहा. त्याचप्रकारे या ठिकाणी बघा अशा प्रकारे काळ सोडून इंग्लिशला सगळं होतं पहा. रिझनिंगमध्ये बघा अल्फाबेट जे काय आपलं नंबर सिरीज आहे बघा ती या ठिकाणी आली होती, म्हणजे A B C D puzzle आणि सिम्प्लिफिकेशन एकदम सोपं आहे बघा, त्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्न आले होते. तर मित्रांनो आपण अजून सुद्धा या ठिकाणी नोट्स घेतल्या नसतील तर लवकर नोट्स घ्या, कारण की आपल्याकडे एक दोन दिवस जरी असले तरी पण या ठिकाणी आपल्या पूर्णपणे सात आठ तासामध्ये सगळी रिव्हिजन होणार आहे. एवढ्या भारी नोट्स आपण बनवलेले आहेत मित्रांनो. लवकरात लवकर एकशे एकोणपन्नास रुपये पाठवा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही नंबर आहे या नंबरला पाठवा मित्रांनो. आपल्याच नोट्समधून या ठिकाणी प्रश्न येत आहेत. एकशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत मित्रांनो, आपले कुठं पण खर्च होऊन जातात. ऑफर मर्यादित काळासाठी मित्रांनो लवकर घेऊन टाका. हा नंबरला तुम्हाला फोनपे गुगल पे करायचं आहे, लगेच फोनपेमध्ये जा, त्वरित निर्णय घ्या मित्रांनो. निर्णय घेणारा माणूस या ठिकाणी आयुष्यामध्ये कधीच मागं राहत नाही, नुसती गुळगुळ करून काय उपयोग नसतो. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला लगेच या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. तुम्हाला मी लगेच व्हॉट्सअपला या सगळ्या नोट्स पाठवून दिले, यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, चालू घडामोडी सगळे या ठिकाणी मिळणार आहे.